देणारी यादी आपण बनवली आता महाराष्ट्राच्या जीवनाला ब्रेक देणारी खासदारांची यादी जर तुमच्या हात बनली तर तुमच्या येण्याचं सार्थक झालं असं आम्हाला वाटेल अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये काही नवे पक्ष नव्या पार्ट्या निघालेले आहेत त्यांनी पवार साहेबांचं नाव आपला वकू बघून घ्यावा सहज मी गोष्ट वाचली रस्त्यावर पोपट विकायला एक बसला होता पहिल्या पोपटाचा दर विचारला तो म्हटला याची किंमत पाचशे रुपये घेणार गिरायक म्हंटल याला काय येत तो म्हंटला हा जय श्रीराम बोलतोय याची किंमत पाचशे रुपये दुसऱ्याची किती तो म्हटला हा हलो हलो बोलतोय याची किंमत हजार रुपये तिसरा एक पोपट होता याची किंमत किती म्हटले याची किंमत आता सांगता येणार नाही म्हंटल कधी सांगता येईल लोकसभेच्या निवडणुकीनंतर नंतर सांगता येईल गिरायकानं विचारव्या याला का येत का तर तो, तो सारख मारा झोडा मारा झोडा एवढंच बोलतोय आज एक नवीन साहेब झालेले आहेत होर्डिंगवर लटकतायत जमिनीवर पायटे का आणि मग पवार साहेबांचा उल्लेख धोका यंत्र म्हणून करा मोडतोड करून जाळपोळ करून नवनिर्माण होत नसत नवनिर्माण करण्यासाठी चाळीस चाळीस वर्ष कामाड कष्ट करावे लागतात निर्मितीसाठी अक्कल लागते पेटवायला अक्कल लागत नाही आणि जर पवार साहेबांना धोका यंत्र म्हणालच असाल तर पन्नास टक्के मी तुमचं मान्य करेन जे राज्यामधल्या जाती जातीमध्ये भांडण लावतायत जे राज्यामधल्या भाषिका भाषिकामध्ये दुही पेटवत जे राज्याला शाहू फुले आंबेडकरांच्या इतिहासापासून वेगळं लिहू आहेत अशा प्रतिगाम्यांच्यासाठी पवार साहेब हे धोका यंत्र आहे ते आम्ही मान्य करू तुम्हाला धोका असेल तर तो आमच्यापासूनच असेल पण हे राज्य शेतीच्या बाबतीमध्ये पुढे गेलं पाहिजे विकासाची परिवर्तन या राज्यामध्ये झाली पाहिजेत गोरगरीब माणसांच्या जीवनामध्ये सुखा समाधानाचे दिवस आले पाहिजेत असं विधायक परिवर्तनाचं राजकारण करणाऱ्यांच्यासाठी मात्र आमचा पक्ष धोका यंत्र असेल आणि जे राज्य बुडवायला निघालेत त्यांच्यासाठी आमचा पक्ष फक्त धोका यंत्रच असेल खूप सावधपणाने भावनेच्या आधी न जाता शाहू फुले आंबेडकरांचा विचार समोर ठेवून यशवंतराव चव्हाण साहेबांची राजनीती लक्षामध्ये घेऊन दादांचं संघटन कौशल्य लक्षांमध्ये घेऊन वसंतराव नाईक साहेबांनी शेतीवर ज्या पद्धतीने प्रेम केलं त्या शेतकऱ्यांच्या निष्ठा बघून आज या सगळ्या नेत्यांचा वारसदार दिल्लीमध्ये ताटमानेनं वावरला पाहिजे कोण उमेदवार हा गौण आहे किती सभा झाल्या हे गौण आहे राष्ट्रवादीच्या घड्याळाला मत म्हणजे पवार साहेबांना दिल्लीत समर्थन जिथं जिथं पक्ष हात दिल तिथं देण्याचं काम आपण करूया सत्तेसाठी भांडायचं नाही झगडा करायचा नाही मी सांगू इच्छितो खूप मिळालं मला पण सोडलं सुद्धा तितक्याच आनंदाने आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर माझ्या इतका मोठा लाभार्थी कोण नाही आपण विचार करण्याची आवश्यकता आहे ज्याने शांतिनिकेतन मध्ये सांगलीला कॉलेज मध्ये काम करताना लेबर स्कीम मध्ये काम करून आपलं शिक्षण पूर्ण केलं ज्याला आयुष्यामध्ये रोजगार हमीच्या कामावर काही वर्ष काम करावं लागलं असा रोजगार हमीच्या कामावर काम करणारा एक मजूर या राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर आणि प्रदेशाध्यक्ष पदावर बसवण्याची फक्त पवार साहेबांना असू शकते या पक्षामध्ये नशीब आजमावताना दिल्लीमध्ये ओळख असावी लागत नाही खुजरेगिरी करावी लागत नाही नेत्यांचा फुटो फुट करावं लागत नाही जे लोक जनतेमध्ये राहतील गोरगरीब माणसामध्ये राहतील ते आमच्या राष्ट्रवादीचे नेते असतील आज राष्ट्रवादीची नवी फळी बघितल्यानंतर उद्याचा महाराष्ट्र आपला आहे देश आपला असला पाहिजे दृष्टीने जिद्दी निकामाला लागूया जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी